नमस्कार मैत्रिणींनो, मी Savitrakhadakhade तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये हरतालिकाचं व्रत कसं केलं जातं आणि संपूर्ण माहिती मी आपण पाहणार आहोत. तर यामध्ये व्रत कोणी करावं आणि कसं करावं, हरतालिकेचा उपवास कसा करावा, दिवसभर काय खावे काय खाऊ नये, उपवास कधी सोडावा, तर याची संपूर्ण माहिती मी देणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये हरतालिकेची संपूर्ण माहिती मी देते. जर तुम्ही माझ्या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. लगेच लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर यंदा हरतालिका व्रत शुक्रवारी म्हणजे 6 सप्टेंबर रोजी 2024 रोजी केले जाणार आहे. म्हणजेच गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी भाद्रपद शुद्ध तृतीयाला हरतालिका असे म्हणतात. हरतालिका तृतीयाचे व्रत शंकर पार्वतीला समर्पित आहे. हे हरतालिका हे व्रत करू शकतात व उपवासही करू शकतात. तर हे व्रत कशासाठी करतात? तर सवासणी स्त्रिया हे व्रत करू शकतात व उपवासही करू शकतात. तर हे व्रत कशासाठी करतात? तर सवासणी स्त्रिया आणि कुटुंबाची प्रगती, सुख समृद्धीसाठी हे व्रत करतात आणि कुमारिका चांगला मनासारखा चांगला जोडीदार मिळावा यासाठी म्हणून करतात. बघा, मी इकडे स्वच्छ वाळू धुवून घेतलेले आहे, चाळून चोळून इकडे समया वगैरे घेतलेले आहे आणि ते लागणारं साहित्य मी इकडे फळे, फुले, धोत्र्याचं फूल, स्वस्तिकाचं फूल आणि इकडे फळे, केळी, सफरचंद, पेरू आणि टमॅटो आणि काकडी, इकडे आहेत झेंडूची फुले आणखीन हरतालिकेचं एक पुस्तक, सखी पार्वती आणि गणपती, समई, वात, उदबत्ती, माचीस, तेल, कणीस, पडवळ आणि पडवळाचं एक फूल, धोत्र्याचं फूल, फळ असं मी संपूर्ण साहित्य घेतलेलं आहे पूजा करण्यासाठी. तर आणि कुमारिका चांगला जोडीदार म्हणून मिळावा म्हणून करतात, कारण माता पार्वतीने हे व्रत भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तिने केलेलं होतं. देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शिव तिच्यासमोर प्रकट झाले आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारले. म्हणून तेव्हापासून कुमारिका मुली चांगला नवरा मिळावा म्हणून उपवास करतात आणि विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करतात. काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते, काही यांचे नियम पण आहेत, म्हणून संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. कठोर नियम पालन करावे लागते. निर्जली केलं जातं हे उपवास. एकदा घेतलं की उपवास परत सोडता येत नाही. तर उपवास संपूर्ण दिवसभर करावा आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला तरी चालतो. तर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी. तर आजच्या पिढीला निर्जली उपवास करणे शक्य होत नाही आणि त्यातल्या त्यात उपवास दूध, फळे खाल्ली जातात. शक्यतो हा उपवास फलाहार करूनच करतात, पण काही लोकांना शक्य नसेल तर त्यांनी शाबूची खिचडी वगैरे खाऊ शकतात. त्यामुळे त्यांच्या त्यांच्या श्रद्धेनुसार हा उपवास करायचा असतो.
तर बघा, मी आता पहिल्यांदा गणपतीची पूजा करून घेते आणि पहिल्यांदा गणपतीचाच मान असतो म्हणून उद्या आपल्याला गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिका उपास असतो, म्हणून मी आता गणपतीला अभिषेक वगैरे करून घेतलेला आहे आणि मी त्याला स्वच्छ पाण्याने स्नान घालून आता टिळा लावत आहे. अष्टगंध वगैरे ते लावून मी आता टेबलावरती ठेवून देणार आहे ही पूजा करताना. आणि गणपती ते आपण टेबलावरती मांडताना त्याच्या खाली आपल्याला अक्षता ठेवायच्या आहेत आणि आपण समई वगैरे किंवा आरत्या वगैरे ठेवतो त्याच्या खाली पण आपण निरंजनाच्या खाली पण हळद कुंकू आणि तांदूळ घालूनच ठेवूनच हे आपण समर्पित करावं. मी इकडे बघा वाळूची अशी पिंड केलेली आहे महादेवाची, तुम्ही पाहू शकताय. आणि फळे फुले असं साईडला ठेवून मी त्याची पूजा करून घेतलेली आहे. आणि गणपतीला दुर्वा आघाडा हे खूप प्रिय आहे म्हणून मी ते ठेवून घेतलेलं आहे. आणि पुढे सखी पार्वतीची मांडणी केलेली आहे आणि इकडे साईडला फळे ठेवलेले आहे आणि पाठीमागे असं पार्वती आणि महादेवाचा असं एक फोटो ठेवलेला आहे आणि एक असं हरतालिकेचं एक पुस्तक आहे आणि त्याच्यामध्ये कथा आरत्या वगैरे आहेत. मग मी पूर्ण आता पूजा करून झाल्यानंतर आरती वगैरे करून घेते. आणि बघा तुम्ही, सखी पार्वती हिला खूप प्रिय आहे आणि गणपती पण एकदम छानसं मी असं सजवलेलं आहे. आणि बघा इकडे कणीस, पडवळ आणि फुलं फळे आणि भरपूर असं ठेवलेलं आहे. आणि बघा इकडं दूध, पाणी आणि विड्याचं पान, त्याच्यावरती वगैरे कुंकू, हळद आणि तांदूळ वगैरे ठेवून ठेवलेलं आहे. धुत्र्याचं फूल, फळं, सफरचंद वगैरे असं माझी पूर्ण मांडणी आता झालेली आहे. आणि शक्य असल्यास या दिवशी फळे आणि गोड पदार्थाचं सेवन करावं आणि जास्त करून रताळ्याची खीर, शाबूची खीर अशा प्रकारे तुम्ही खाऊ शकताय. काही ठिकाणी असं म्हटलं जातं की बघा आता आमची आरती वगैरे चाललेली आहे, मी आणि माझ्या आई आता आरती करून घेणार आहोत. तर आमची आता पूर्ण पूजेची मांडणी झाल्यानंतर आम्ही आता हरतालिकाची आरती आणि गणपतीची आरती पूर्ण म्हणून घेत चाललेलं आहे आमचं. आणि तसंच शौर्याचं पण चाललेलं आहे, शाळेला जायची गडबड आणि शौर्य आता स्कूलमध्ये गेलेला आहे. आणि बघा आता आई पण आरती करतायत, माझी पण आरती करून झालेली आहे. मग आता शेजारच्या वगैरे बायकांना मी हळदी कुंकवाला बोलवते आणि पूर्ण माझी अशी मांडणी झालेली आहे. त्याच्या पद्धतीनुसार हरतालिकेच्या दिवशी आपलं घर स्वच्छ असावं, घरातील कचरा बाहेर काढावा, त्याच्या त्याच्या पद्धतीनुसार एकदम साफसफाई करावं. आणि बघा हरतालिकेच्या दिवशी आपल्या तोंडात अपशब्द किंवा घाण वगैरे आपण कोणाला उद्देशून बोलू नये. मग त्या दिवशी आपण उपवास निरंकार करू शकतो, पण काही जणांना सहन होत नाही म्हणून फळे वगैरे खाऊ शकतात. आणि ह्या दिवशी पूर्ण असे काही जण कठोर उपवास करतात. बघा मी इकडं निरंजन वगैरे लावून घेतलेलं आहे, तेल वगैरे टाकून माझी लावून ते घेतलेलं आहे. आणि पूजा आता एकदम मला छान वाटतं आणि पूजा केल्यानंतर मन घरातलं वातावरण एकदम प्रसन्न वाटतं.
माझी आता सकाळची 9 वाजेच्या आत माझी पूजा पूर्ण झालेली आहे. आणि मी आता तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक, शेअर आणि नवीन या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही जर माझा व्हिडिओ पाहिलास आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिलात, खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. Bye bye.